नमस्कार मित्रांनो, मी राजेश शुमाने, यूट्यूबच्या filme bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद जे पिंपरी चिंचवडमध्ये 100रावं होणार आहे, या नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर आपल्याबरोबर आहेत. भाऊसाहेब, हे आपण हा जो संपूर्ण पेंडॉल बघतोय, या ठिकाणी 5, 6, 7 असे 3 दिवस आपला नाट्य परिषदेचा 100रावा वर्ष आपण या ठिकाणी करतोय. कशा पद्धतीने सुरुवात झाली आणि कशा पद्धतीची तयारी आहे?
सुरुवात म्हणजे नाट्यसंमेलन, 100रावं नाट्यसंमेलन ज्यावेळेस नियामक मंडळ असतील, आमचे विश्वस्त उदयजी सामंत असतील, यांनी ज्यावेळेस जाहीर केलं की पिंपरी चिंचवड शहराला हे संमेलन द्यावं, त्या क्षणापासून आमची तयारी सुरू आहे. आणि तयारी म्हणजे एक संमेलन स्वीकारलं, परंतु त्याची व्यापकता एवढी मोठी होती आणि प्रशांत दामले अध्यक्ष आहेत आणि आम्ही सर्व नियामक मंडळ म्हणजे आम्हाला ते 100रावं संमेलन स्वीकारताना पटकन स्वीकारलं, पण स्वीकारल्यानंतर त्याची व्यापकता किती हे लक्षात आलं. कारण का 100रावं संमेलन आपल्या शहराला मिळायचं, आता हे सद्गुरू मोरया गोसावीचीच पुण्याई असेल आणि ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आम्ही ते त्याची जी म्हणजे व्यापकता आहे किंवा भव्यता आहे ते आमच्या नजरेसमोर लगेच आले ते.
आणि आम्ही पेंडॉल तर बघतोच आहोत, आता आपण त्या ठिकाणी जाऊ ज्या ठिकाणी तयारी चालू आहे. मगाशी तुमची संपूर्ण जे युनिट याच्यामध्ये काम करते ते सगळं या पेंडॉलची पाहणी करून गेलेलं आहे. कार्यक्रम कशा पद्धतीचे असतील?
कार्यक्रम मी एकच सांगेल, आपल्या हातात परिपत्रक आहे कार्यक्रमाचं. 100 वर्षामध्ये कदाचित असं झालं असेल की नाही या मला शंका आहे, पण परत होईल का नाही ती पण शंका राहील. एवढी भव्यता असणार आहे. आणि 100रावं संमेलन आम्हा मंडळींना किंवा आमचे सर्व विश्वस्त असतील, आमचे नियामक मंडळ असतील, आमचे कार्यकारिणी असेल, यांना एक अभिमानास्पद असं हा सोहळा असेल. त्यांना देखील दीर्घ त्यांच्या स्मरणामध्ये आणि पिढ्यानपिढ्या हा 100रावं संमेलनाचं आठवणी राहतील, एवढं भव्यता असणार आहे.
एकूण किती ठिकाणी आपले कार्यक्रम होणार आहेत आणि किती कार्यक्रम आहेत?
सांगितलं ना तुम्हाला मी की किमान प्रायोगिक असेल, हौशी असेल, एकांकिका असेल, व्यावसायिक नाटक असेल, संगीत रजनी मराठी असेल, असे मिळून 64 कार्यक्रम ह्या शहरात दाखवले जाणार आहे. म्हणजे पार लोककलामधील देखील लावणीपासून तर कीर्तनापासून तर सर्व प्रकारचे आपले जे प्रकार आहेत रंगभूमीवरचे सर्व या ठिकाणी शहरामध्ये होणार आहे. मग अंकुशराव लांडगे सभागृह कारण भोसरी, कारण विविध व्यापलेलं आहे, फार मोठं शहर झालेलं आहे आमचं. प्रत्येक शहरातील त्या त्या भागातील नागरिकाला वाटलं पाहिजे की हे 100रावं संमेलन माझं आहे आणि त्या संमेलनात मी सहभागी झालो. कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. बालनगरी पहिल्यांदाच संमेलनामध्ये संमेलन आहे एक. आजपर्यंत बालनगरीसाठी वेगळा पेंडॉल कधीच, वेगळा मंडप कधीच झालेला मी तरी पाहिला नाही. आणि म्हणून ते एक पर्वणी की लहान मुलांनाच बसायला जागा मिळत नसते, त्यांचं विश्वच मी वेगळं केलं. तिथंसुद्धा व्यावसायिक नाटक, बोक्या सातबंडेपासून तर सगळे अशी चांगली आत्ताची नावं लौकिक मिळवलेली नाटके बालनाट्य ती त्या ठिकाणी होत आहे.
अच्छा. आणि जसं आपण म्हणलं भोसरी आहे, पिंपरी आहे, चिंचवड आहे, मग सांगवी आहे, तर मग ह्या ठिकाणी जर लोकांना तिथं यायचं असेल आणि ती नाटकं बघायची असतील, तिथं कार्यक्रम बघायचे असतील, तर तिकीट व्यवस्था कशी आहे, याचे काय चार्जेस आहेत किंवा ते मिळणार कसे?
सांगवी. आनंद आम्ही विनामूल्य देत आहोत.
ओके.
हां, सर्व शहराने आनंद घ्यावा, खूप आनंद घ्यावा. पण एकच विनंती आहे आपल्या माध्यमातून की त्या नाट्यगृहावर त्या नाटकाचे प्रवेशिका तिथं ठेवलेली आहे. प्रवेशिका घेतल्याशिवाय आत जाता येणार नाही, कारण का आनंद प्रत्येक प्रेक्षकाला आनंद घेता आला पाहिजे. ज्यांना आवड आहे त्यांनी प्रथम येईन त्यास ते प्रवेशिका मिळले जाईल आणि आपण निश्चितपणे ज्या त्या प्रत्येक थिएटरवर त्याची व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे ज्या दिवशी नाटक आहे त्या दिवशीच्या संपूर्ण सकाळी मिळतील का त्या शोच्या आधी?
दिवसभर दिवसभर दिवसभर
दिवसभर चालू. ज्यांना तिथं हे महत्त्वाचं आहे, जर तुम्ही आयत्या वेळेस गेला तर प्रवेश मिळणार नाही, कदाचित हाऊसफुल झालेला असेल. आधी तुम्ही तुम्हाला जे नाटक किंवा कार्यक्रम बघायचा आहे त्याच्यासाठी जाणं पाहिजे. आता इथं जे हा जो मुख्य सभामंडप आहे, ह्या मुख्य सभामंडपामध्ये काय काय कार्यक्रम होत आहे आणि VIP कोण कोण आहेत?
VIP तर उद्घाटनाच्या दिवशी आदरणीय पवारसाहेब तर आहेत, आमचे हे विश्वस्त आहेत आणि या संपूर्ण महाराष्ट्रातील संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. आणि आमच्या ह्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय अजितदादा आहेत. आमचे उदय सामंतजी मुख्य निमंत्रक आहेत, ते उद्योगमंत्री तर आहेच, आमचे मुख्य निमंत्रक आहेत. एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, ते आपले सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून आहेत, नाना पाटेकरजी येत आहेत आणि संमेलनाध्यक्ष प्रेमानंद गजवीजी आणि जब्बारजी पटेल जे या संमेलनाचे अध्यक्ष होणार आहेत.
अध्यक्ष आहेत.
ही एवढी मोठी मंडळी तर आहेच, परंतु कार्यक्रमाचं या ठिकाणी वेगळं पण आकर्षण आहे. आणि दुसऱ्या दिवशी 7 तारखेला देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, प्राध्यापक मिलिंद जोशी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष ते देखील आहेत. आणि त्या निमित्तानं आम्ही देवेंद्रजींच्या हस्ते ह्या शहरामध्ये ज्या कलात्मक ज्यांचं योगदान आहे अशी अनेक वडीलधारी मंडळी आहेत, त्यांचा विसर पडता कामा नये या 100व्या संमेलनात.
बरोबर.
आणि सर्व पक्षाचे या शहरातले जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाचे अध्यक्ष देखील व्यासपीठावर असणार आहेत. आमदार, आमचे खासदार येथे येथील सगळे ते स्वागत समितीचे अध्यक्ष आहेच आहेत. म्हणून ह्या सर्व म्हणून या ठिकाणी राज ठाकरे यांचे प्रकट नाटक आणि मी, राज ठाकरे साहेब पण येणार आहेत.
बर.
राज ठाकरे साहेबांनी वेळ दिलेली आहे. 6 तारखेला कलाकार रजनी आहेत, पूजा सावंतपासून तर सगळे मोठे कलावंत, दिग्गज कलावंत सहभागी होणार आहेत. 7 तारखेला अवधूत गुप्तेंचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे.
तो म्हणजे कार्यक्रमाची 350 शताब्दी वर्ष शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांचं देखील कार्यक्रम आहे.
राज्याभिषेक सोहळ्याचा काहीतरी
राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्हाला कुठं जावं आणि कुठं नको जाऊ.
कुठं जाऊ? मग खरं तर प्रेक्षकांची हीच खरं पर्व हे होणार आहे, अडचण होणार आहे की आम्हाला हा पण कार्यक्रम बघायचा आहे, आम्हाला तो पण कार्यक्रम बघायचा आहे आणि त्याच्यामुळं एक तरी कार्यक्रमावर कुठंतरी तिलांजली त्यांना <laughs> पाणी सोडावं लागणार आहे, कारण की एवढे कार्यक्रम तुम्ही ठेवलेले आहेत.
बरोबर.
राजकीय लोक सगळे येत आहेत एका व्यासपीठावर, बरेच नेते मंडळी येतात आहे. थोडंसं राजकीय वातावरण निर्माण होऊ शकतं का?
मुळात काय आहे की ही 100 वर्षाची परंपरा आहे, ही काय आजची निर्माण झालेली परंपरा नाही आहे.
बरोबर आहे,
म्हणजे या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांचे आदर्श आहेत की पुढं समोर बसून संमेलन पाहणारे मंडळी. इथं आत्ता जी मंडळी स्टेजवर असतील किंवा यापूर्वी देखील असतील, त्यांना काही कलेशी तुम्ही तुमचा तो प्रांत आहे, तुम्ही तुमचं सांभाळा. राजाश्रय हा प्रत्येकाला लागतो.
लागतोच, बरोबर आहे.
आता व्यासपीठावर जे येणार आहेत ते पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री म्हणजे ते मुख्यमंत्री होणार आहे म्हणून येणार आहेत, शिंदेसाहेब म्हणून येणार नाहीत.
बरोबर आहे,
त्यामुळं उलट आपलं भाग्य आहे की 100राव संमेलनाला ही सर्व मंडळी एकत्रितरित्या राजकीय जोडे बाजूला ठेवून येत आहेत.
एकत्रित येत आहेत
त्यामुळे दुर्मिळ क्षण आहे.
आणि हा दुर्मिळ खरं तर आजकाल खूप हे आहे.
आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांनी पण खूप मदत केली सगळ्यांनी. अजितदादांनी तर संपूर्ण खंबीर पाठीमागं उभं राहिले, त्यांनी महानगरपालिकेला आदेश दिले. आता अजितदादांचे स्वतः सचिव त्यांनी सेपरेट आपल्यासाठी ठेवलेत की काय कमी आहे काय नाही.
ठेवलेत
मला सकाळी 8ला फोन आला होता त्यांचा की काय करायचं काय नाही.
बर. ह्या कुठल्याही आता नाट्य व्यवसाय असेल हा तसा पाहिलं तर आता आजकाल इंटरनेटच्या जमान्यात किंवा मोबाईलच्या जमान्यामध्ये चित्रपट असेल, नाटक असेल, हे थोडंसं मागं पडायला लागलेलं आहे, थोडंसं त्याकडं कल नवीन पिढीचा कमी झाला आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये आम्ही इथं बघतो, हे तुम्ही जे अध्यक्षांचे, पूर्व अध्यक्षांचे सुद्धा जे फोटो लावलेले आहेत आतापर्यंतच्या, ह्यामुळं नाट्यक्षेत्राला किंवा सिनेसृष्टीला किंवा हे किती चालना मिळू शकते आणि लोकांना नवीन पिढीसाठी तुम्ही याच्यामधनं काय देऊ शकताय?
ही चळवळच आत्मविश्वास वाढवणारी असते. एखादा लहान मुलाला आणि कोणत्या कलाकाराला सही देताना पाहिलं, त्याच्यामध्ये एक वेगळी उर्मी जागृत होते, आत्मविश्वास जागृत होतो. आणि हे कसं म्हणून हा जरी प्रश्न केला तरी माझं संमेलन सक्सेस झालं.
सक्सेस झालेला आहे.
त्यामुळं आणि कोणती किती आव्हानं येऊन द्या, वेब सिरीजचं येऊ द्या, OTTचं म्हणजे OTT असेल, मालिका असतील, काही नाही, नाट्यरंगभूमी ही रंगभूमीच असते.
मालिका असतील,
इथं जिवंतपणा असतो आणि तो वर्ग कधीही कदापि कधीही संघर्ष किती आव्हानं आली तर काही फरक पडणार नाही. जगात मला माझ्या माहितीप्रमाणे, माझा एवढा अभ्यास नाही आहे, पण सातत्यानं एक संमेलन 100 वर्ष सातत्यानं चालणारं महाराष्ट्र एकमेव आहे असं माझं मत आहे.
एकमेव आहे, बरोबर आहे, प्रश्नच नाही. नक्कीच.
संमेलनं होतात, कॉन्सर्ट देखील होतात, पण ते काही निवडणूक आली की कार्यक्रम घेणारी मंडळी पण असतात.
मग ते एक दिवसाचे
पण हे संमेलन हे अव्याहतपणे 100 वर्ष चालणं म्हणजे मला वाटतं की एक जगातील दुर्मिळ गोष्ट आहे.
दुर्मिळ. सर्व जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना सर्वांना असं आवाहन आहे की या ठिकाणी म्हणजे नाना पाटेकर येणार आहेत, राजकीय मंडळी तर आहेतच, पण नाना पाटेकर आहे, प्रशांत दामले आहेत, अवधूत गुप्ते आहेत,
की आत्ता 150 कलाकारांनी सहभाग दर्शवला आहे.
बर, नाट्यक्षेत्र, सिनेक्षेत्रातल्या.
नाट्य आणि सिनेसृष्टीतील 150 कलावंत आणि कालबाह्य होत चाललेली जी लोककला आहे, भराडी, गोंधळी, वासुदेव, पिंगळा, भिल्ल, धनगर, हे जे पारंपरिक आहे ते सर्व ओरिजिनल, म्हणजे त्यांचं 12 पार निलंगापासून तर अमरावतीपासून परभणी, उस्मानाबाद, सोलापूर या परिसरातून मी सर्व लोककलेतील लोकं बोलवलेले आहेत.
ओरिजिनल 12 बडोतेदारांपैकी जे जे आपला बर.
त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा एक वेगळा योगायोग आहे. भाऊसाहेब तसं त्यांच्या कामाच्या बाबतीत काय म्हणतात त्याला, कुठलीही गोष्ट कमी पडू देणार नाही अशा पद्धतीचं काम करत असतात. आणि ही सर्व लोककला असेल, नाट्यकला असेल, ही सर्व अनुभवायची असेल तर 6 आणि 7 तारखेला पिंपरी चिंचवड शहरामधल्या भोसरी, पिंपरी चिंचवड, सांगवी या ठिकाणी हजेर लावा आणि ह्या मुख्य पॅन्डॉलमध्ये सुद्धा जे मेन कार्यक्रम आहेत तिथं आपले हजेर लावा. भाऊसाहेब, आपण ह्या कार्यक्रमानिमित्त भेटतच राहणार आहोत. वेळोवेळी प्रेक्षकांपर्यंत आपण आमच्या चॅनलच्या मार्फत माहिती पोचवतच राहू. परंतु आज जी सुरुवात झालेली आहे ही अतिशय छान तयारी तुमची बघितलेली आहे आम्ही. अनेक तुमचा संपूर्ण ग्रुप ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. भेटत राहू. शुभेच्छा, धन्यवाद. Thank you.